जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा प्रश्नाचं विश्लेषण घेऊन आलेलो आहोत. प्रश्न काय आहे ते पहा. एका वस्तूच्या किमतीत 20% वाढ केली, यामुळे त्या वस्तूची विक्री 5%ने घटली, तर दुकानदाराचे उत्पन्न 5600 रुपयाने वाढले, तर दुकानदाराचा पूर्वीचा गल्ला किती होता असं विचारण्यात आलेलं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, वस्तूची किंमत किती टक्क्याने वाढवली? 20%ने, म्हणजे 120% झाली. ठीक आहे, तिचा खप 5%ने काय झालाय? कमी झालाय, म्हणजे 95% झालाय. आणि हे जे वाढ आणि घट झालेली आहे ती झालेली आहे 100 वर. ठीक आहे मित्रांनो, तर हा झिरो हा झिरो कटला, 5 दोन्ही 10, 5 एकोणवीस 95, या 2 12ला 6चा भाग जातो आणि 19 सक 114%, म्हणजे जी 100% होती ती आता काय झालेली आहे? 14% झालेली आहे. म्हणजे मूळ गल्ला होता 100%, आता झाला 114%. वाढ कितीने झाली? 14%ने वाढ झालेली आहे त्याच्या पूर्वीच्या गल्ल्यामध्ये. कशामुळे वाढ झाली ही? 20% किमतीत वाढ केल्यामुळे वस्तूचा विक्री 5%ने कमी झाली, पण किमतीत वाढ केलेली असल्यामुळे 14%ने त्याचं उत्पन्न वाढलेलं आहे. आणि हे जे 14%ने उत्पन्न वाढलेलं आहे ते उदाहरणामध्ये दिलेलं आहे 5600 रुपयांनी वाढलेलं आहे. म्हणजेच ही जी 14% वाढ आहे मित्रांनो ही आहे 5600 रुपये. किती आहे? 5600 रुपये. आपल्याला विचारले त्याचा पूर्वीचा गल्ला किती होता. जर नंतरचा विचारला असता तर इथं घेतला असता पण 114% बरोबर किती, पूर्वीचा विचारलाय म्हणून आपल्याला काय करावं लागणार? 100% बरोबर किती. तर याचं जे मिळणारं उत्तर असणार आहे मित्रांनो ते असणार आपल्या त्या दुकानदाराचा पूर्वीचा गल्ला. तर पाहूया त्याचं फायनल आन्सर काय येतं. 100 गुणिले 5600 आणि भागिले हे 14, 14ने 56ला 4चा भाग जातो, त्यानंतर 4 1 4 आणि हे 4 0 जशास तसे. ठीक आहे मित्रांनो, तर हे जे आलेलं आन्सर आहे मित्रांनो हे आहे त्या दुकानदाराचा पूर्वीचा गल्ला. तर व्हिडिओ आवडला असल्यास आणि प्रश्न समजला असल्यास आपल्या चॅनलला फॉलो करून जास्तीत जास्त तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत या प्रश्नाला पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.